आपला जे अ, मराठा आरक्षणाच्या संदर्भातला स्टेट गव्हर्नमेंटनी मतलब आयोगाने सुरुवात करण्यात आलेला जे आपला सर्वे आहे तो आपला सिटीमध्ये शंभर टक्के पूर्ण झालेला आहे. जेवढा आम्ही अ, अ, घरांचा आपला जे सुरुवातीचं नियोजन होतं, ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये काही अ, समजा स्लम्समध्ये वाढ झाली किंवा काही नवीन प्रॉपर्टीज वगैरे, तर त्या मानाने तो शंभर टक्केपेक्षा जास्तच आहे. पण all properties we try to reach. त्याच्यामधला जे काही सर्व इन्फॉर्मेशन आहे ते ॲपद्वारा आयोगाच्याकडे सुद्धा आहे. अ, काल रात्री आयोगाचा सर्वे सुद्धा बंद झाला आणि आपला महानगरपालिकेच्या त्या संदर्भातलं सगळं काम पूर्ण झालेलं आहे.
म्हणजे
त्याच्यामध्ये असं काही कंप्लेंट आली की शंभर टक्के मला त्याच्यामध्ये ऍक्शन घेता येणार आहे. तर मोस्टली तर मी जे सोसायटी बघतोय, रिफ्यूज एरिया खूप ठळकपणे असा डिलिनेटेड असतात, पण असं काही कंप्लेंट असेल तर मला त्याच्यामध्ये ऍक्शन घेता येणार.
सर, जो हॅझार्डस प्लेसेस आहे.
अ, विकास, खूप मोठा आन्सर होईल. त्याच्यामध्ये जे आपण बजेट रिलीज करणार आहोत, जे काही फिगर आम्ही रिलीज करतो, तुम्हाला आता पुढचे पंधरा वीस दिवसामध्ये ते फिगर कळून जाईल. तर आज रोजी त्याच्यावर संभाष्य करण्यामध्ये अर्थ नाही. पण एखादा जेव्हा आपण प्रोजेक्ट घेतो, तो प्रोजेक्ट आता फॉर एक्झाम्पल जसं मी सांगितलं, आपण अ, अ, मोठ्या प्रमाणात आपण डीपी रोड्स घेतोय. त्याच्या मागचं कारण हेच आहे की काही भागामध्ये अजून आपल्याकडे कनेक्टिव्हिटी अवेलेबल नाही. काही भागामध्ये डीपी रोड डेव्हलप न झाल्यामुळे कंजेशन खूप वाढलंय. फॉर एक्झाम्पल तलवडेचा एरिया असेल किंवा आपला काही प्रमाणात पुनवडे वाकडचा भाग असेल, जे खूप एक मोठ्या प्रमाणात आपल्याकडे ग्रोथ होतोय, सोसायटीज येत आहे, नवीन नवीन लोक येत आहे, तर त्यांना आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून द्यावा लागणार आहे. आपला अ, कधी पण जे काही आपण काम मंजूर करतो तो अनसस्टेनेबल लिमिटमध्ये जात नाही आणि तशी काळजी आपण आता पण घेतोय.
तरी टेंटेटिव्हली किती असेल म्हणजे?
जे काय इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये द्यायची आम्ही तो बजेट स्टेटमेंटमध्ये असणार आहे. अ, वीस एकवीस मध्ये आपला जे property tax collection almost six twenty six crore होतं. बावीस तेवीस ला आपण आठशे सत्तेचाळीस कोटीपर्यंत गेलो. यावर्षी जे आमचं नियोजन आणि जे टार्गेट आहे ते हजार कोटीपर्यंतचं आहे. आणि त्याच्या पाठोपाठ अ, याच्यामध्ये काही प्रमाणात आपण डेटाचा युजेस केला आहे, काही प्रमाणात लोकांना प्रवृत्त करण्याचा याच्यामध्ये मार्ग अवलंबला आहे आणि काही प्रमाणात लोकांना सोयी देऊन त्यांना वेगवेगळे online modes, U P I mode available करून देऊन घरामध्ये बसून ते आजची डेटमध्ये प्रॉपर्टीचे असेसमेंट करू शकतात, सेल्फ असेसमेंट आणि पेमेंट सुद्धा करू शकतात. याचे पाठोपाठ आपण सर्वेचा सुद्धा याच्यामध्ये एक मार्ग अवलंबतोय, जेणेकरून जे प्रॉपर्टीज आज रोजी आमचे असेसमेंट नेटमध्ये नाही ते आपले असेसमेंट नेटमध्ये आले पाहिजे. आतापर्यंत जे आपला सर्वे अजून संपला नाहीये, पण आतापर्यंत जे आपण सर्वे केलाय त्याच्यामध्ये असं दिसतंय जवळपास अठ्ठावीस ते तीस टक्के अनअसेस प्रॉपर्टी आम्हाला सापडत आहे आणि त्याच्यामुळे जवळपास हजार कोटीचे वर पुढच्या वर्षी तरी किमान आपण याच्यामध्ये टॅक्स कलेक्शनमध्ये जाऊ शकणार आहे. आणि तो एखाद्या सिटीला क्रमप्राप्त सुद्धा आहे. जे प्रॉपर्टी टॅक्स आपला रिसीट असतो तो कोणतीही सिटीसाठी खूप एक महत्वपूर्ण असा आपला रेव्हेन्यूचा सोर्स आहे आणि आपण शंभर टक्के त्याच्या बळकटीकरणसाठी कटिबद्ध आहोत महानगरपालिका म्हणून. आणि याचे पुढे सुद्धा त्याच्यामध्ये चांगली प्रोग्रेस होतील, चांगल्या त्याच्यामध्ये इजाफा होतील तसा.
तो we are moving from eight forty seven to thousand crore, तर रफली पंचवीस टक्के वाढ तुम्ही म्हणू शकतात आणि पुढच्या वर्षी त्याच्या पलीकडे जाऊ. पण साधारण आपण असं म्हणू शकतो की जर तीस टक्के प्रॉपर्टी अनअसेस्ड असतील तर तीस टक्के तरी वाढ त्याच्यामध्ये शंभर टक्के होणार. महानगरपालिकाचे तर्फे जे काही आपले प्रायव्हेट स्कूल्स असतात त्यांचं एफिलिएशन किंवा इतर गोष्टी जनरली स्पीकिंग कमिशनर एज्युकेशनचे मार्फत हँडल केल्या जाते. त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा जे आपले एज्युकेशन ऑफिसर आहे त्यांचा काय प्रमाणात रोल, काय प्रमाणात रोल एज्युकेशन ऑफिसर जे जिल्हा परिषद असतात त्यांचा असतो आणि त्यांची हे कार्यपद्धती प्रायव्हेट शाळांसाठी कमिशनर एज्युकेशनचे देखरेखमध्ये राहतात. याच्या व्यतिरिक्त जे काही दुर्दैवाने जे काही दुःखदायक घटना घडली त्याच्या संदर्भातला पोलीस विभागाच्या मार्फत सुद्धा कारवाई केली जाते. अशा प्रकारची घटना काही पुढे घडू नये याच्यासाठी कदाचित येत्या काही काळामध्ये महानगरपालिकेच्या तर्फे प्रायव्हेट स्कूलसाठी सुद्धा आम्ही काही याच्यामध्ये स्टेप्स घेऊ. महानगरपालिकेच्या साठी जे आम्ही आता काउन्सिलर जे नॉमिनेट केले ट्वेंटी वन, त्यांचा एक टर्म ऑफ रेफरन्स हा पण आहे की मुलांना गुड टच, बॅड टच वगैरे ते सर्व समजून सांगणे, जेणेकरून आपलं गर्ल स्टुडंट असो किंवा बॉय स्टुडंट असो दोघांना आपलं माहिती असलं पाहिजे what is a good touch, what is a bad touch, आणि जेणेकरून त्या संदर्भातला ॲट the right time त्यांच्या मार्फत काही अलार्म रेज करायचे असेल त्यांच्या पालकांना किंवा त्यांच्या काही एखाद्या मोठ्या वरिष्ठांना वगैरे ते मुलांच्या मार्फत सुद्धा राहिला पाहिजे. तर जे महानगरपालिकेच्या साठी आपण जे आम्ही काउन्सिलर नॉमिनेट केले, इतर त्यांच्या कामाच्या व्यतिरिक्त एक टर्म ऑफ रेफरन्स आपण त्यांच्यासाठी हा पण ठेवतो. सर्वात आधी तर आम्ही लोन घ्यायचा काही तसा असा काही निर्णय अजून घेतलेला नाही आहे. आपण फक्त आर एफ पी करून कमर्शियल बँक्सचे कडून आपला महानगरपालिका double A plus credit rating एजन्सीची महानगरपालिका आहे, which is the best credit rating जे आपल्या देशामध्ये एखादी महानगरपालिकेला दिलं जात आहे. मागच्या वर्षी सुद्धा आपण म्युनिसिपल बॉन्ड रेज केला, त्याच्या आपण दोनशे कोटी रेज केले होते, जे की एक चांगला यील्ड आम्हाला भेटला. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या इन्सेंटिव्हला सोबत गृहीत धरून खूप एक चांगला बेनिफिटमध्ये महानगरपालिका त्याच्यामध्ये राहणार आहे. याचेच पाठोपाठ आता मोशी हॉस्पिटलसाठी आणि आपला ओल्ड मुंबई पुणे हायवेचा सस्टेनेबल मोबिलिटी किंवा अर्बन स्ट्रीटस्केपिंग डिझाईनसाठी आपण हे दोन प्रोजेक्टसाठी असा एक नियोजन करतोय. आज रोजी त्याचा काही निर्णय आपण घेतलेला नाहीये. राज्य शासनाची मंजुरीने आणि राज्य शासनाच्या अप्रुव्हलनेच तो कदाचित पुढे भविष्यामध्ये आपण तो निर्णय घेणार आहोत. तरी जसा तरी जसा तसा असला every level of government, federal government म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या लेवलचा असो, राज्य शासनाचा असो किंवा सिटी स्तरावरची असो, इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएशनसाठी वेगवेगळे सर्वांना मार्ग अवलंबून घ्यावे लागतील. काही काम आपले बजेटमधून करावे लागतील, काही काम इमिजिएट जे इन्फ्रास्ट्रक्चर, आता हे जे आपण लोन घेतोय मोशी हॉस्पिटलसाठी घेतोय, which is a critical need. Health care today is a very very critical need. साधारण सामान्य माणसाला जर आपण चांगली हेल्थची सुविधा देऊ शकलो तर त्याच्या पलीकडे जाऊन कदाचित आपला काही मोठा काम महानगरपालिकेच्या मार्फत राहणार नाही. म्हणून मोशी हॉस्पिटलसाठी जे आपण हे लोन घेतोय, प्लस मुंबई पुणे रोडचा सस्टेनेबल मोबिलिटी प्रोजेक्टसाठी जे आपण लोन घेतोय, त्याच्या मागचा हेतू एवढाच आहे की लोनचे मार्फत आपण खूप लवकर हे दोन्ही इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करू शकतोय, ज्याला कदाचित बजेट अलोकेशन करायला खूप वेळ गेली असती. मुख्य इम्पॉर्टंट मुद्दा असा आहे, आम्ही तो निर्णय पुढे जरी घेऊ तरी एखादा लोन घेणारा जे काही ऑर्गनायझेशन असतो किंवा डेट इन्स्ट्रुमेंट वापरणार वापरणारा एखादी ऑर्गनायझेशन असतो, तो डेट इन्स्ट्रुमेंट किंवा लोनचा जे आपला लेवल आहे तो असं लिमिट्समध्ये असलं पाहिजे की लोनची सर्व्हिसिंग करताना त्याचा जे प्रिन्सिपल प्लस इंटरेस्टचा जे अमाऊंट आहे ते आमची रेव्हेन्यूजची चौकटीमध्ये असलं पाहिजे आणि त्या संदर्भातली काळजी आम्ही शंभर टक्के घेणार आहोत. महानगरपालिकेच्यासाठी कदाचित एक डेट पॉलिसी सुद्धा आपण पुढे आणतोय, जेणेकरून आपला डेट्सचे लेवल अनसस्टेनेबल लेवलला जाऊ नये. पण आज रोजी ज्या प्रमाणचा इन्फ्रास्ट्रक्चर, लोकांची डिमांड ज्या प्रमाणची आहे आणि जे आपला ताण आपले शहरावर वाढती पॉप्युलेशनच्या मुळे जे राहतोय, आपली सतरा लाखची पॉप्युलेशन आता जवळपास तीस ते बत्तीस लाख आहे. जर आपल्याला या एक्सप्लोजिव्ह ग्रोथला मॅचअप करायचं असेल आणि लोकांना ज्या प्रमाणचा एक इंटरनॅशनल सिटीचे लेवलचा इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला द्यायचं असेल तर आपल्याला वेगवेगळे मार्ग आपल्याला अवलंबून घ्यावे लागतील. तो डेट इन्स्ट्रुमेंट असो, म्युनिसिपल बॉन्ड असो, प्रॉपर्टी टॅक्सचा आपला इजाफा असो, बिल्डिंग परमिशनचे चार्जेसचा इजाफा असो किंवा इतर आपला मार्ग असतील, पीपीपी प्रोजेक्ट असो. So these are the various paths that every municipal corporation will have to take and we are trying to explore that path. We have not decided yet. संदर्भातला काही मला काही कॉमेंट आज करता येणार नाही. आज रोजी जी परिस्थिती आहे त्याच्यावर स्टे आहे. पुढच्या वेळीत निर्णय सगळ्याच मागच्या वेळी सांगितला होता, सर्व ऑब्जेक्शन, सर्व हरकतीचा विचार करून स्टेट गव्हर्नमेंटच्या मार्गदर्शन खाली आपण त्याच्या संदर्भातल्या पुढे कारवाई करणार आहोत. फायर डिपार्टमेंटच्या संदर्भातले आपले चीफ फायर ऑफिसर रिटायर झाल्यानंतर चीफ फायर ऑफिसरचा जे पद आहे तो प्रमोशनचा पद आहे. त्याच्यामध्ये ज्या प्रमाणचा एक आपला काडर मॅनेजमेंटमध्ये आज रोजी चीफ फायर ऑफिसरचे पदाला हे असणारा आपल्याकडे माणूस आज रोजी अवेलेबल नाही, तरी पण जे आपले डिव्हिजनल फायर ऑफिसर आहे चिपाडे सर, त्यांच्या मार्फत आपण सगळं कामगिरी करतोय. We are trying to respond to every call. आगी जरी लागली असेल, तुमचा पण फीडबॅक असेल, प्रत्येक वर्णीला, प्रत्येक आगीची घटनाला आपण विदिन व्हेरी शॉर्ट टाइम आपण रिस्पॉन्ड करतो आणि त्या ठिकाणी सुद्धा आमचे फायरमॅन अगदी जीव धोक्याला घालून त्यांचं काम करताय. आपला प्रयत्न दरवेळी असाच असतो, मात्र जे काही आपला मागचे वर्ष दोन तीन वर्षामध्ये जे काही आगीची घटना घडली त्यांच्याकडून एक आपला हे घेऊन मागे जे पूर्णानगरची घटना घडली त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की काही प्रमाणात लोक कमर्शियल शॉप्समध्ये, पोटमाला वगैरे मध्ये राहतात, ज्या ठिकाणी झोपला नाही पाहिजे त्या ठिकाणी झोपतात. असे जे आमच्याकडे आता लक्षात आला ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मागे पण ब्रीफ केला. जवळपास बेचाळीस हजार प्रॉपर्टीजचा आम्ही ऑलरेडी सर्वे केलेला आहे महाविमच्या बचत गटांच्या मार्फत. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आम्हाला डेटा आलाय. त्याच्यामध्ये चोवीसशे लोकांना आपण नोटीस पण इश्यू केला आहे पंधरा दिवसाचा. त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्या मार्फत फायरचे संदर्भातले सगळे त्यांनी जे काही आपलं स्टेप्स आहे त्यांनी ते घ्यावं, नाहीतर आम्ही त्यांच्यावर फायर सेफ्टी ऍक्टच्या अखत्यारीत ऍक्शन म्हणजे प्रॉपर्टी सील करणे, वॉटर सप्लाय डिस्कनेक्ट करणे ते आपण करणार आहोत. तर प्रत्येक जे कमर्शियल प्रॉपर्टी आहे, प्रत्येक इंडस्ट्रियल प्रॉपर्टी, तो लीगल असो इलिगल असो, सर्वांनी फायर सेफ्टीच्या संदर्भातली शंभर टक्के फायर ऍक्टच्या प्रमाणे पाऊल उचलले पाहिजे. एखादा फायर ऑडिट त्यांनी प्रायव्हेटमध्ये करून घेतला पाहिजे, जेणेकरून त्यांना माहिती असेल की कुठे त्यांची उणीवा आहे आणि त्या गॅप्सला भरला पाहिजे. याच्या पुढे शंभर टक्के महानगरपालिकेच्या तर्फे जर मला फायर सेफ्टीच्या संदर्भातला काही याच्यामध्ये उणीवा दिसलं तर तो कमर्शियल प्रॉपर्टी असो, रेसिडेन्शियल प्रॉपर्टी असो, इंडस्ट्रियल प्रॉपर्टी असो, शंभर टक्के आपण त्याच्यामध्ये ऍक्शन घेणार आहोत. याचे व्यतिरिक्त फायर डिपार्टमेंटला स्ट्रेंथन करण्याचा खूप मोठा पाऊल आपण उचललाय. आतापर्यंत आपल्याकडे पाच फायर स्टेशन होते, आज रोजी आपल्याकडे तो वाढवून सात किंवा आठ फायर स्टेशन आहे. येत्या दोन ते तीन वर्षामध्ये आपण सोळा फायर स्टेशन प्लॅन करतोय, चार डिव्हिजनल फायर ऑफिस प्लॅन करतोय, ज्याच्यामध्ये नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट अशा प्रकारचे डिव्हिजनल ऑफिसेस आणि प्रत्येक डिव्हिजनल फायर ऑफिसच्या खाली चार स्टेशन ऑफिसेस, फायर ज्याला स्टेशन म्हणतो. याच्या व्यतिरिक्त अगदी महानगरपालिकेच्या शेजारी आपण फायरच्या ट्रेनिंगचा इन्स्टिट्यूट, फायरचा मोठा एक जे आपण निर्णय घेतला फायरमॅन रिक्रुटमेंटचा, तर हल्लीच स्टेट गव्हर्नमेंटनी त्याला मंजुरी दिली. जवळपास दीडशे फायरमॅन सुद्धा आपण परमनंट याच्यामध्ये रिक्रूट करतोय. त्याच्या व्यतिरिक्त त्याचा रिसेंट आपण जे ऍडव्हर्टाइजमेंट काढला होता त्याच्यामध्ये deputy chief fire officer, divisional officer या प्रकारचे पण जे सुद्धा पद आहे त्यांना आपण रिक्रूट करतोय. शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बिल्डिंग्सची हाईट आता वाढत आहे, सत्तर मीटर ऐंशी मीटरची सुद्धा बिल्डिंग आमच्याकडे झाली, म्हणून टी टी एल आणि ए पी एल जे आपली शिडी असतो असं चौपन्न मीटरची सत्तर मीटरची असे पण आपण आपल्याकडे इक्विपमेंट घेतोय. त्याच्या व्यतिरिक्त फायर टेंडर्सचा आपण नंबर वाढवतोय, सूट्स जे आहे यांचे आपल्या फायरमॅनचे त्यांचा नंबर वाढवतोय. ओव्हरऑल आमचा हेतू एवढाच आहे, पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये फ्रॉम बोथ एंड्स, आमच्यातर्फे इन्फ्रास्ट्रक्चर एंडला आणि लोकांच्या तर्फे त्यांनी स्वतः सेफ्टी काय घ्यायची त्या एंडला आपल्याला कामगिरी करणं गरजेचं आहे. तुमच्या मार्फत शहरवासियांना माझी विनंती एवढीच राहील, तुमच्या एखाद्या कमर्शियल एस्टॅब्लिशमेंटमध्ये जर काही ज्वलनशील मटेरियल असेल त्याची परवानगी घेणं गरजेचं असतो. तुम्ही परवानगी घेतली नाही तो खरा तो इलिगल आहे, त्याच्यामुळेच एखादा वेळा आग लागतात आणि त्याच्यामध्ये इन्सिडेंट असतात. तर जेवढी जबाबदारी आमची आहे तेवढी जबाबदारी याच्यामध्ये सिटीजनची सुद्धा आहे. रेसिडेन्शियल सोसायटीजमध्ये चेअरमॅन आणि सेक्रेटरीज त्यांची जबाबदारी आहे की तुमचे जे फायर सिस्टम आहे ते दर सहा महिन्यामध्ये त्याचा ऑडिट झाला पाहिजे, स्प्रिंकलर काम करताना काय नाही करतात ते बघितलं पाहिजे, फायर टँक जे आपला असतो प्रत्येक बिल्डिंगमध्ये असतो त्याच्यामध्ये पाणी आहे काय नाही ते बघितलं पाहिजे, जेणेकरून सोसायटीला स्वतःची जबाबदारी घेतली पाहिजे की अनफॉर्च्युनेटली एखादा काय इन्सिडेंट घडला तर त्यावेळी आपले जे सगळे फायर फायटिंग इन्स्ट्रुमेंट्स आहे, फायर फायटिंग सिस्टम आहे, they are robust and they are working. Thank you.
Thank you, thank you.